नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बनवते गव्हाच्या पिठाची बिस्किटं. तर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, चिरून घेतलंय, थोडासा रवा घेतलाय, अर्धी वाटी घेतले पण थोडा वापरणार आहे, अर्धी वाटी साखर घेतली आहे. तर अगोदर मी खोबरं बारीक करून घेते. तर बघा, असं मी खोबरं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तरी एका ताटामध्ये मी काढून घेते खोबऱ्याचा किस. आणि ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर अर्धी वाटी घेतली, ती साखर पण बारीक करून घेते. तर मी साखर पण बारीक करून घेतले. तर ह्या खोबऱ्यामध्ये साखर पण टाकून घेते. साखर सगळीच टाकली मी अर्धी वाटी. ही एक वाटी गव्हाचं पीठ आहे चपातीचं, आणि एक 2 चमचे रवा वापरणार आहे मी, जास्त पण नाही घेत. थोडंसं गोडाचा पदार्थ आहे तरी पण थोडंसं मीठ असलं का बिस्किटाला चव लागते. मी थोडंसं मीठ वापरलेलं आहे. तर ह्यात मी गरम करून तूप घेतले अर्धी वाटी, ती पण ह्यात मी ओतून घेते. तर आता ह्याला हातानंच मिक्स करते छान असं. तर बघा, हे तूप छान असं मी सगळीकडं सगळ्या पिठाला खोबरं सगळं मिक्स छान असं झालेलं आहे. तर मी एक थोडंसं 1-2 चमचे असं दूध घेतलेलं आहे, थोडंसं ओतून घेते ह्यात. जास्त पण वताचं नाही का तर साखर असते, त्यात साखर असल्यामुळे जास्त पाणी सुटलं जाते. ओतत ओतत ओतायचं आपल्याला तेवढं सुद्धा दूध. तर बघा, अर्धा पेला मी दूध ओतून घेतलेलं आहे ह्यात आणि छान असा गोळा तिंबून झालेला आहे. तर एक 10 मिनिटासाठी मी ही भिजत ठेवणार आहे. म्हणजे छान असं रवा ही घातलेलं सगळं छान असं फुललं जातं ह्यात. तर बघा, तेल सुटले चांगलं, हाताला तूप सुटलेलं आहे. तर मी ह्याच्यावर झाकून ठेवते एक 10 मिनिटासाठी. तर एक 10 मिनिटं मी भिजत ठेवलेलं, छान असं पीठ भिजलेलं आहे. तर मी ह्याचा एक गोळा काढून घेते, दोनच गोळे करते मोठे मोठे. हे चिरलं जाते, चिरू द्या काही नाही, आपण कट करताना नीट कट करून घेऊया. तर ह्याला पिठाची किंवा तेलाची अजिबात गरज नाही. आपण ह्याला आता अद्दर अद्दर लाटून घेऊया. थोडं थोडं अद्दर अद्दर आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि बिस्किट आपल्याला जाडच ठेवायचं आहे. तर आता ह्याला मी छोटी वाटी घेतली, वाटीच्या आकाराने मी बिस्किट बनवते किंवा एखादा कारी टोपण ही असलं तरी पण चालतंय.
तर बघा, एका एका गोळ्यापासून मी सात बिस्किटं तयार झालेली आहे ती. तर ह्याला मी काटा चमच्यानं वेजं पाडून घेते. तर आता हे आपल्याला साईडचं सगळं काढून घ्यायचं आहे. साईडचं जे पीठ आहे ते बाजूला काढायचं आपल्याला. तर ही बिस्किटं मी साईडला काढून घेतली, त्यांनी राहिलेलं मधलं पीठ पण एका साईडला काढलेलं आहे. तर एक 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 बिस्किटं मी काय करते, तेलामध्ये सोडून घेते. तेल छान असं तापलेलं आहे. सुरुवातीला मी एक दोनच बिस्किटं तळून घेते. तर बघा, दोन बिस्किटं मी छान अशी तळून घेतली ती तेलात. आता काय केलं, मी तवा ठेवलेला आहे, म्हणजे तेलात जर नाही तळू वाटलं तर तव्यावर पण छान अशी भाजली जाते ती. तर तव्यावर पण मी एक 2-3 बिस्किट टाकून घेते. त्यात पण आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तर बघा, 4 मी भाजून घेतले ते आणि 4 तेलामध्ये तळून घेतलेली ती, म्हणजे दोन्ही पण प्रकारच्या केलेल्या आहेत बिस्किटं. तर तुम्हाला कुठला प्रकार आवडते त्या प्रकारे तुम्ही बनवून बघा. तर बघा, दोन्ही प्रकारचे पण मी बिस्किटं बनवून घेतली ती. तुम्हाला जर साखर ह्याच्यापेक्षा गोड मला आवडते म्हणून मी अर्धी वाटी साखर वापरली. तुम्हाला जर गोड कमी वापरत असेल तर थोडीशी साखर टाका आणि तुपाचं पण प्रमाण कमी घ्यायचं असेल तर कमी घेऊ शकता. दुधामध्ये जरी तिंबलं तरी पण चालतंय. तर अशा प्रकारे मी आज बिस्किट बनवून घेतलेली ती. तुम्हाला माझी बिस्किट आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा.